News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
कशा प्रकारे दूध व्यवसाय चालतो. आपण आलो आहोत आता अविनाश गडगे यांच्या शेतावरती, त्यांच्या गोट्यावरती आलो. आपण त्यांना विचारूया की नक्की त्यांचा हा दूध व्यवसाय कसा चालतो, कशा प्रकारे केला जातो.
आज मी तिला दूध धंदा म्हणजे कष्टाशिवाय पर्याय नाही आणि कष्टाशिवाय पर्याय नाही. दुधाला आज योग्य बाजारभाव भेटत नाही. बाजारभाव आज अं, मी तिला आज समजा एक तारखेला एक रुपया वाढला असताना तो आम्हाला दहा दिवसात एक रुपया काय भेटला नाही आज.
तुम्ही साधारणपणे गायांचा व्यवसाय किती वर्षापासून करताय?
आजपर्यंत आम्ही कमीत कमी मा वड- वडिलोपार्जित व्यवसाय आहे. त्यानंतर आता मी पाहतोय.
सध्या किती गाय तुमच्याकडे आता?
साठ गाई.
साठ गाई. दिवसाला साधारणपणे किती लिटर दूध तुम्ही अं, दूध संस्थेमध्ये घालता?
साडे आम्ही दिवसाला मी साडेचारशे लिटर साडेचारशे प्लस दूध अं, संस्थेत घालतोय आज.
साडेचारशे प्लस म्हणजे सा- साडेचारशे लिटर तुम्ही दूध आज संस्थेला घालताय.
हा हा घालतो.
तर कशा प्रकारे तुम्ही यात संगोपन करताय, कशा प्रकारे काय?
संगोपन करण्यात आम्ही घरची चार माणसं, आजी आपले बाबा आहेत, परत छोट्या लहान मुलांपासून तर स्वतःच कष्ट करूनच संगोपन करावं लागतं.
आता ह्या एवढ्या ओपन गोठा जो केलाय तर साधारणपणे तुम्हाला याचा उदरनिर्वाह कशा प्रकारे? साडेचारशे लिटर दूध तुम्ही घालता, सकाळी अगदी अ, सहा वाजल्यापासून
सकाळी पाचलाच उठावं लागतं.
पाचला उठावं लागतंय.
हा, पाच ते साडे पाच वाजल्यापासून तर साडेनऊ दहा वाजेपर्यंत सकाळचं आवरायचं गोठ्याचं, त्यानंतर दूध घालणे, परत दुपारनंतर चारा आला, परत साडेचार पाचला परत सुरुवात होते संध्याकाळी, का परत संध्याकाळी आठ साडेआठ वाजता.
आता ह्या एवढ्या तुम्ही तुमच्याकडे गाय आहेत एवढ्या, तर त्यांचं आजारपण आलं, सगळ्या गोष्टी आल्या, तर कशा प्रकारे नक्की उदरनिर्वाह कसा होतो?
आज आजार पण तर आहेच आहे. आज जर दुधाला बाजार असते तर अं, कुठेतरी पडतळ बसली असती, पण आज अं, आत्ताशी कुठेतरी दुधाला बाजार वाढायला सुरुवात झाली. ते पण असे स्थिर नाही राहते, कधी पंचवीस सव्वीस रुपये तर कधी चौतीस पस्तीस रुपये बाजार होतो. सरकारने पण याच्या होईना स्थिर बाजारभाव दिला पाहिजे. चौतीस पस्तीस रुपये पस्तीस रुपये कमीत कमी बाजारभाव भेटला पाहिजे शेतकऱ्याला, तर कुठेतरी दूध धंदा परवडेल.
आता नक्कीच मधल्या
आणि महागाई वाढलेली आहे, सुग्रासाचे बाजारभाव गगनाला भिडलेले आहेत, ते पण स्थिर राहिले पाहिजे.
अ, तुम्ही जे खाद्य वगैरे आणता दूध संस्थेतून, तर कशा प्रकारे तुमचं कटिंग कशा प्रकारे होतं?
आता ते आम्ही संस्थेतून जे खाद्य जे घेतो तर ते दहा दिवसाला जेवढं खाद्य होईल तर ते त्या दहा दिवसाचा जो पगार आहे त्याच्यात ते कटिंग केलं जातं.
अ, नक्कीच. आणि आता तुम्ही हा दूध व्यवसाय करताय तर तुम्हाला कसं परवडतं? सकाळी पाच वाजल्यापासून तुम्ही सर्व कुटुंब कामाला जमतं आणि संध्याकाळी अगदी आठ वाजले तरी तुम्ही गोठ्यातच आहात, मग नक्की कशा प्रकारे म्हणजे मॅनेजमेंट कशी होते काय?
मॅनेजमेंट म्हणजे कसं आता हे सकाळी उठल्यानंतर दुसरीच्या दुसऱ्याच्या बांध्यावर कामाला जाण्यापेक्षा आपण आपला स्वतः स्वतःचा व्यवसाय काहीतरी करायचा म्हणून या दूध धंदा करायचा.
आता तुम्ही ज्या संस्थेमध्ये दूध आता टाकताय, आळे दूध संस्था, तर या संस्थेचा आता निवडणूक प्रक्रिया सुरू आहे, तर आता पाहायला गेलं तर दुधाला भाव वाढलाय, तर एक तारखेला दुधाला एक रुपया भाव वाढलाय, तर तुमच्या दूध संस्थेमध्ये दुधाला एक तारखेपासून दूध भाव वाढलाय का?
नाही, तो विषय असा झाला, एक तारखेपासूनच एक रुपया वाढलेला आहे. बाकीच्या बाकीच्या गावांनी, आजूबाजूच्या डेऱ्यांनी एक रुपया जास्तच आहे. एक तारखेलाच वाढलाय, पण तो काय आज आम्हाला भेटला नाही. तो आज अकरा तारखेला आज आजपासून वाढवलाय तो एक रुपया. तो एक खरं तर एक तारखेलाच वाढवला व्हायला पाहिजे होती त्या बाजारभावात, यायला व्हायला पाहिजे होती एक रुपया. तीन पाच आठ पाचला तो तीस रुपये त्याच दिवशी व्हायला पाहिजे होते एक तारखेला. ज्या दिवशी बाजारभाव वाढतो त्या दिवशी कधीच वाढत नाही, ज्या दिवशी बाजारभाव कमी होतो त्या दिवशी कमी होतो.
हा, म्हणजे नक्कीच तुम्ही आज साडेचारशे ते पाचशे लिटर दूध तुम्ही आज द- दूध संस्थेला घालताय, तर तुमचा आज अकरा तारखेला तुमचा एक रुपया दूध वा- वाढतोय.
घालतोय, बरोबर. हा,
मी साधारणपणे नाही हिशोब करायचं म्हटलं तरी
तर चार पाच हजार रुपयाचा लॉस झालाय दहा दिवसात, जास्त नक्कीच थोडे नाही.
हा नक्कीच पाच हजार म्हणजे साधारण गावळ्यासाठी थोडे नाही.
हा बरोबर. एक एक त्या पाच हजारात कमीत कमी एक ते दोन महिन्याचा किराणा सुटू शकतो आमचा.
आणि हा, नक्कीच, कारण तुमचं संपूर्ण कुटुंबच हा नक्कीच.
कुटुंबच याच्यावर आहे. नक्की
आणि अ, गाय वगैरे आजारी पडले तर संस्थेकडून तुम्हाला काय मदत अशी भेटते काही, डॉक्टर वगैरे असं काही?
नाही, आता संस्थेकडून नाही, आपण डॉक्टर आहेत आपले, ते संस्थेकडून नसतं काही मदत.
पण संस्थेमध्ये दवाखाना आहे ना?
नाही, संस्थेत मग दवाखाना आहे, पण त्याची काय दुरावस्था झालेली, तिथं डॉक्टर वेळेवर नाही, कधी काय नाही काय नाही. तो अद्यावत त्या संस्थेच्या मानाने दवाखान्याची मोठी प्रगती पाहिजे होती. आज कितीतरी मोठा दवाखाना पाहिजे होता. आज साधारण दुसरा समजा एक्सरे काढायचा ठरला एखाद्या गाईचा, फॉरेन बॉडी असली, कुठे काय झालं, एक्सरे काढायचा असला तर गाय बेल्ल्याला न्यावं लागते. तर तेच जर आपल्या आळे संस्थेत आता एवढी मोठी डेअरी, त्याचा मोठा एवढा दवाखाना आहे, तर त्याच तिथं आपल्याला तीच फॅसिलिटी भेटली तर आपल्याला बेल्ल्याला जावं लागणार नाही, दुसऱ्याच्या हातापाया पडायला लागणार नाही. आपल्या आपल्या डेअरीचा एवढा असताना सुद्धा आपण दुसऱ्याच्या हातापाया पडतो. मग आपल्या डेअरीने आपल्याच डेअरीत दवाखान्याला योग्य तो पाठपुरावा करून मोठा दवाखाना कसा होईल याच्याकडे जास्त भर दिला पाहिजे.
हा, नक्कीच. तुम्ही आता जो वडिलोपार्जित दूध व्यवसाय आता नक्कीच प्रस्थापित आणि गवळी यामध्ये जे आता लढत होते, तर नक्कीच तुम्हाला काय वाटते?
आता यामध्ये तर आहे ना अं, प्रस्थापित आणि गवळी, तर लोकांचा कल माझ्या तरी एका दृष्टीने का गवळ्यांच्या बाजूने जास्त दिसते आजपर्यंत. कारण की काय झालंय, आज मी तिला जेवढ्या हे पाहिजे होती फॅसिलिटी, आज जर तो दवाखाना चालू असता बरेच बरेच समस्या आहेत अशा, त्या समस्यांना गवळ्यांना सामोरं जावं लागते. तो जर दवाखाना चालू असेल तर आपल्याला जास्त फॅसिलिटी भेटतील. कुठं काय एखादी सही घ्यायची म्हणलं डॉक्टरला तर आपल्याला दुसऱ्या गावात जावं लागते. तर ते जरी आज जर झालं तर ते आज गवळ्यांचा फायदा आहे.
लोकांमध्ये असं बोललं जाते की जे आता प्रस्थापित जे संचालक आहेत त्यांच्या घरी गाय पण नाही तर पण संचालक आहेत, आणि तुमच्याकडे एवढा मोठा गोठा असून जर तुम्ही म्हणजे याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
हा बरोबर. ज्याच्याकडे गाई नाही तो पण आज उभा राहिलाय, आणि ज्याच्याकडे गाई आहेत, माझ्या तरी एकंदरीत असं म्हणणं आहे की जो गवळी मोठा आहे, दूध संस्थेत दूध घालतोय, त्यांनी त्या संस्थेत काम करायची त्यांना संधी दिली पाहिजे. आम्ही म्हणत नाही प्रस्थापितांना का तुम्ही पण नकोय असं नाही, एक दोन तुम्ही पाहिजेत आणि गवळी पण तुमच्या सोबत पाहिजे. दोघांची सांगड घालून पुढे चाललं पाहिजे. सगळंच तुमच्या का म्हणल्या होतं नाही ना जमणार, असं नाही चालणार. गवळ्यांना पण तुम्ही तुमच्या सोबत घ्या ना.
म्हणजे ज्याला आता तुम्ही सकाळी पाच वाजल्यापासून उठताय,
हा दूध धंद्यातलं ज्याला समजते, आज मी त्याला ही गाय तापली, हिला काय झाले, ही का खात नाही, हिचा काय प्रॉब्लेम आहे, ही दूध काढताना किती त्रास होते, आज आमचा आम्हाला माहिती काय परिस्थिती आमची, हे सुद्धा तिथे जाणलं पाहिजे. आज आज जर तो एक रुपया एक तारखेपासून आम्हाला भेटला असता तर आमचे आज एवढे चार पाच हजार रुपये वाढले असते. आज जर तो अकरा तारखे भेटतो आमचा पाच सहा हजार रुपये लॉसच आहे ना. पण आता ज्याच्याकडे गाई नाही त्यांना माहिती ना काय प्रॉब्लेम आहे शेतकऱ्याचा. हा ठीक आहे तुम्ही उभे राहिले ठीक आहे, आमचं काही त्याला दु दुमत नाही, ठीक आहे तुम्ही पण पाहिजे, पण हा सगळंच तुम्ही नाही ना, त्याच्यात आमचे गवळी पण घ्या ना. काही ठराविक ठराविक जे मोठाले गवळी आहेत, जे त्या पदाला लायक आहेत तिथं ते काम करू शकतात तुमच्या बरोबर, तुमच्या खांद्याला खांदा लावून आमच्या समस्या तुमच्यापर्यंत मांडू शकतात. मग तुम्ही त्यांना का डावलता, त्यांना पण घ्या ना. आम्ही म्हणत नाही का तुम्ही तुम्ही नकोच आम्हाला, असं पण नाही आमचं म्हणणं. हा ठीक आहे तुम्ही पण थांबा दोन चार जण, आम्ही आमच्या गवळ्यांमधले पण घ्या ना, काही चार पाच जण घ्या, त्यांच्या तुमच्या सोबत घ्या. आमच्या समस्या तर तुमच्या, आम्ही समस्या तुम्हाला नाही ना सांगू शकत डायरेक्ट. आता आमचा जर आज आम्ही एक रुपयासाठी भांडत होतो तर आम्ही सांगत कोणाला होतो, योगेश पिंगळे म्हणून संचालक आहेत, आम्ही त्यांच्यापाशी म्हणतो अहो चेअरमन एक रुपया वाढला, एक रुपया वाढला. आज आम्ही त्यांना सांग आम्ही तुमच्यापर्यंत नाही नेणार का शेट तुम्ही असं झालं का पै एक रुपया वाढलाय तुम्ही वाढवले पाहिजे, असं झालं पाहिजे तसं. चेअरमनला तर नाही बोलू शकत ना, आम्ही यांनाच बोलणार. आता आम्ही यांना निवडून दिले तिथे त्यावेळेस आम्ही यांनाच धरणार का तुम्ही एक रुपया वाढलाय तुम्ही सांगा बुवा एक रुपया वाढलाय म्हणून. कमीत कमी आमच्यातले काही ठराविक आहे ना गवळी तिथे घ्या तुम्ही संचालक बॉडीत आणि डेअरीचा कारभार चालवा, आमचं असं म्हणणं.
नक्कीच अविनाशने सांगितलं की ज्या प्रकारे ते सकाळी पाच वाजता उठतात, ज्या प्रकारे गोठ्यामध्ये काम करतात, त्यांनाच माहिती.